ती पहिल्यापासून श्रीयागड तिनं माहेर होतं. माहेरले ती आंघोळले गई, आंघोळले गई तर ती आंघोळवर त्या दैत्यशी ती.
सप्तशृंगी गडावर मी पण गेली पाय पाय.
तर ना आता आपण दर्शन केले आई सप्तशृंगी गडाचे आईचे आणि आईचे जे कौतुक आहे तो आपण आपला मोठा आई करून आमचे बायजा करून दोन शब्द आईबद्दल माहिती घेऊ. तर सप्तशृंगी आईचे थोडासा इतिहास आपला बायजा सांगणार आहे. तर आपला बायजाचं वय जवळपास 90. हा, तर आपलं नाव काय पाहिजे? आपलं नाव सांगा.
सावित्राबाई.
तो सप्तशृंगी माताबद्दल दोन शब्द आपला जर सांगणार आहे.
सप्तशृंगी गोट अशी आहे, ती पहिल्यापासून श्रीयागड तिनं माहेर होतं. माहेरले ती आंघोळले गई, आंघोळले गई तर ती आंघोळवर त्या दैत्यशी तिनं लक्षही चाललं गे तिनावर. तर तठून त्या दैत्य तीन मागे लागणार त्या, तर तठून ती ती जो निघणी दैत्यचा पाठलाग करत तर बल्ला फोडत फाडत ते नांदोरी गडले गई. ती नांदोरी गडले गई तठे दैत्य ना तिने वध करा तिने आणि तठे ती ओपन वहिनी मवाय होतं त्या मवाय ना ये मा ओपन वहिनी ती. सात बहिणी आहेत त्या.
कुठे कुठे काय माहिती आहे का तुमचं बाकी?
त्या सात बहिणी, रेणुका एक म्हणजे 3.5 फीटचे आहे.
अच्छा अच्छा.
गडजोश आहे 3.5 फीट आहे.
अर्धा पीठ येते, अर्धा पीठ आहे.
अर्धा फीट.
आणि इथेच पाटणादेवी मानते आणि इकडे आपलं चोपडाकडे मनुदेवी मानते, यांचं बहीण वगैरे असं काय?
म्हणून या सात बहिणी आहेत नाही.
सात बहीण मधला ते बहीण आहे.
सात बहिणी आहेत.
आईच्या बद्दल दोन शब्द आपल्याला सांगते का?
सप्तशृंगी गडावर मी पण गेली पाय पाय 2016 मध्ये. पण तिथं खाली पण आहे सप्तशृंगीचं स्थापना, तिथून वरती पण जातात आणि भाविक लोक आहे तिथं सर्वे. ते अर्ध शक्तिपीठ आहे.
महाराष्ट्रामध्ये तीन शक्तिपीठ, त्याच्यामध्ये हे अर्धा शक्तिपीठ हा.
हा, एक माहूरगड, एक तुळजाभवानी आणि या अर्ध कोल्हापूरची भवानी.
हा.